आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, सियावर रामचंद्र की जय. रक्तदाता. धन्यवाद सगळ्यांना. नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. हिंदुस्थानचं आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी तारखेनुसार शिवजयंती, शिवजय उत्सव या ठिकाणी रौद्र शंभो प्रतिष्ठान, कात्रज कोंढवा रोड, शिवशंभोनगर आणि मैत्रेय वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचा उपक्रम या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. आणि अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व शिवशंभू भक्त, रक्तदाते, मित्र परिवार या परिसरातील, कात्रज कोंढवा परिसरातील सगळे तरुण युवक या रक्तदानाच्या राष्ट्रीय कार्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवकार्यामध्ये उत्साहाने सहभागी झालेले आहेत. आणि आत्तापर्यंत सकाळी अकरा वाजल्यापासून जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त रक्तदात्यांनी उत्साहाने रक्तदान केले हसत खेळत आणि दुपारी तीन चार वाजेपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. शिवजयंती आणि त्यानिमित्ताने समाजाची कुठेतरी आपली बांधिलकी लागते या भावनेतून ह्या प्रतिष्ठानच्या वतीने रौद्र शंभो प्रतिष्ठान आणि मैत्री वेलफेअर फाउंडेशन हे गेले नऊ वर्षापासून हा शिवजन्मोत्सव साजरा करतायत. या परिसरामध्ये मी या सर्व तरुणांना, युवकांना, शिवशंभू भक्तांना, रक्तदात्यांना त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि भावी आयुष्यासाठी मनापासून हा हार्दिक हार्दिक शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि ह्या कार्यामध्ये या रक्तदानाच्या शिबिरासाठी रक्त हितवर्धिनी सामाजिक संस्था या संस्थेने सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करण्याचा अट्टहास आम्ही प्रत्येक पोरांनी घेतला होता. तो आम्ही यावर्षी यंदाचं नववं वर्ष आहे. रौद्र शंभू प्रतिष्ठान मार्फत यंदाचं नववं वर्ष शिवजयंती उत्सवाचं आहे. यावेळेस श मैत्री वेलफेअर फाउंडेशन आणि रौद्र शंभू प्रतिष्ठान यांच्या संयुक्त मानाने रक्तदान शिबिराचा अठरा तारखेला रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवण्यात आला आहे. तसेच गेले नऊ वर्ष झाले सगळी पोरं मिळून शिवशंभूनगर गल्ली क्रमांक तीन कात्रज कॉर्नर रोड येथे शिवजयंती उत्सव साजरा करतात. त्याचप्रमाणे वेगवेगळे उपक्रम घेतात. परत शिवजयंती ही फक्त एकोणीस फेब्रुवारी पुरती मर्यादित न राहता तीनशे पासष्ट दिवस शिवजयंती ही रौद्र शंभू प्रतिष्ठानचे प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक पोरं आणि पोरी ही साजरीच करतात. संभाजीराव भिडे गुरुजींनी यांनी घा यांनी घालून दिलेल्या उपक्रमानुसार आम्ही बलिदान मास, त्यानंतर न दुर्गामाता दौड, पंधरा ऑगस्टला हिंदवी स्वराज्य स्वराज्य दिन पदयात्रा असे वेगवेगळे उपक्रम तीनशे पासष्ट दिवस आम्ही राबवतच असतो.